नमस्कार मंडळी, आज मी सकाळच्याला फ्राइड राइस नाश्त्याकरिता बनवणार आहे. त्याची मी पूर्वतयारी केलेली आहे. भात छान कुकरमध्ये 2 शिट्या लावून मी शिजवून घेतला आहे. शिजवताना त्यात मीठ आणि तेल घातलं आहे आणि भात शिजवून घेतला आणि तो छान चमच्याने मोकळा करून घेतला. भातात जरा पाणी कमी घातलं की तो छान मोकळा शिजतो आणि फडफडा होतो. वाटाणे बॉईल करून घेतले, एक आलू कापून घेतला आहे, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे घेतले त्यात घालायला. आता मी तर कढईत तेल तापायला ठेवलं आहे, त्यात जिरं घातलं आहे. आता लवंग आणि काळी मिरी घालते. आता गरम तेलात शेंगदाणे घालते आणि परतून घेते. आता यात कांदा, मिरची घालून छान परतून घेते. गरमागरम फ्राइड राइस हा खायला खूप छान लागतो. त्यात जरा हळद घातली आणि तिखट घातलं. आता त्यात वाटाणे घालते आणि ते छान परतून घेते. हे वाटाणे मी आधी वाफवून घेतलेले आहेत. जेव्हा मी कुकरला भात लावला तेव्हा तिथेच वर वाटाणे ठेवून ते पण वाफवून घेतलेत. आता चवीनुसार तिखट घातलं, मीठ घातलं आहे. आता बटाटा घालतोय. बटाटा छान शिजवून घेतला आहे आणि कापून घेतला आहे.
भात मगाशी फोडून एकसारखा करून घेतला होता, आता तो भात घालते, छान परतून घेते आणि परतलं की छान एक वाफ काढते भाताला. आता त्यात मी नूडल्स मसाला घालते, त्यांनी भाताची एक छान चव येते. यावर्षी बाहेर सतत पाणी सुरू आहे, त्यामुळे फारसं बाहेर निघणंही होत नाही. तर वरनं कोथिंबीर घालते. चला आता आपला अशा पद्धतीने गरमागरम फ्राइड राइस हा तयार झालेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घेते. वरनं कोथिंबीर घालते. अशा पद्धतीने आपला भात तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.